हे पुढे जाऊन थांबा तुम्ही. तर ही आमच्या पर्यामधली ना सगळ्यात मोठी कोंड आहे, खोल आहे एकदम.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण निघालेलो आहे, आमच्या गावामध्ये एक छोटासा धबधबा आहे. आमच्या गावाशेजारून एक छोटासा पर्या वाहतो आणि त्याच्यावरती तो छोटासा धबधबा आहे. तर तो आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत आणि तिथपर्यंत जाण्यासाठी प्रॉपर वाट अशी नाही आहे, पर्यातूनच जावं लागतं. तर मग जाता जाता आम्ही मासेमारीसुद्धा करणार आहोत, कांडाळ टाकणार आहोत जाताना आणि येताना ते काढणार. तर बघूया मासे किती मिळतात ते आणि धबधबासुद्धा बघणार आहोत. तर चला आता जाऊया.
तर आता आम्ही निघालेलो आहोत. हा आहे आमचा पर्या. पाणी बऱ्यापैकी आहे, मस्तपैकी. बारमाही पाणी असतं याला, आटत नाही पाणी शेवटपर्यंत. आणि हे दोघं आपले फंटर. आम्हाला एक आज एका नवीन ठिकाणी आम्ही जाणार आहोत. बघूया मासे भेटतात काय. हे पुढे जाऊन थांबा तुम्ही. आपण इकडून वरतून जाऊया.
कसली जागा आहे बघा मित्रांनो. अरे खतरनाक प्लेस आहे बघू. अरे बापरे, केवढा दगड आहे हा. ए, बाहेर कसं यायचं? बापरे मित्रांनो, ऐ अडकलो. तर फायनली आम्ही पोहोचलेले आहोत. आम्हाला ज्या कोंडीमध्ये टाकायचं आहे ना जाळं, त्या कोंडीत आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघा पाठीमागे
ह्या दगडीच्या इकडे टाकायची की आतून बाहेरून टाकायची?
बघा, लय भारी कोंड आहे मस्त पैकी.
आतून टाकूया असं वाटतं.
थोडीशी खोल पण आहे, सावली आहे या ठिकाणी आणि दगडी वगैरे भरपूर आहे, त्यामुळे मोठे मोठे मासे असतील असं मला वाटतंय. बघूया काय भेटते आता. आमच्याकडे जे कांडाळा आहे ना ते पण नवीन आहे, मस्त मोठा आहे, उंच आहे,
ह्या ह्या दगडीच्या इकडनं घेऊ. आता आता हा इथे मासे ठेवा.
परफेक्ट आहे एकदम.
तुला टाकू आणि नंतर मग तिथे दगड ठेव.
पकड तुला पकड, तू हलवू नको, डायरेक्ट जाऊ नको तिथे. थांब थांब थांब, तू हलूच नको तिथलं.
मरायला.
आता वरती करू येत नाही. <laughs> आपण तुफान तुफान मासे.
तर ही आमच्या पर्यामधली ना सगळ्यात मोठी कोंड आहे, खोल आहे एकदम.
काय थांब बघू.
हे आम्ही आता तिसऱ्यांदा जाळं टाकतोय, बघूया मासे मिळतात काय. दोन ठिकाणी आम्हाला एवढे मासे मिळाले नाही. हे बघू शकता पाणी बघा.
एवढे म्हणजे म्हणण्यासारखे म्हणजे आपले.
कॅच घे.
Audio Jungle.